खंडणीच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या तोतैया पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर याच्याविरुद्ध आणखी एक खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. कापड व्यावसायिकाला ब्लॅकमेलिंग करून त्याच्याकडून 3 लाख रुपयांची खंडणी वसूल केली असल्याचा गुन्हा भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. भिंगार येथील कापड व्यावसायिक आतिक शेख यांच्याशी जवळीक साधून व्यवसाय चालवायचा असेल तर 3,75,000 रुपये द्या, अन्यथा तुम्ही अवैध व्यवसाय करत असल्याचा बातम्या माझ्या यूट्यूब चॅनलवर, पोर्टलवर प्रसारित करून बदनामी करेल अशी धमकी तोतैया पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर याने व्यावसायिकाला दिली होती. समाजात आपली आणि आपल्या परिवाराची नाहक बदनामी होईल या भीतीपोटी कापड व्यावसायिक आतिक शेख यांनी 18 जून रोजी रात्री 9:30च्या सुमारास इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर याला भीतीपोटी 3 लाख रुपये दिले. पैसे घेतल्यानंतर काही दिवसांनी तोतैया पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर याने पुन्हा पैशासाठी होलसेल कापड व्यावसायिक आतिक शेख यांच्याकडे पैशासाठी तगादा सुरू केला. त्यावर आपण आणखी पैसे देऊ शकत नाही असे आतिक शेख यांनी भैया बॉक्सर याला सांगितले. त्यावर भैया बॉक्सर यांनी त्याच्या यूट्यूब चॅनल आणि वेब पोर्टलवर आतिक शेख हे अवैध व्यवसाय करत असल्याच्या खोट्या बातम्या प्रसारित करून सर्व व्हॉट्सॲप ग्रुपवर टाकून आतिक शेख व त्याच्या कुटुंबियांची बदनामी करण्यास सुरुवात केली. आपण कापड व्यावसायिक असून कुठल्याही प्रकारचा अवैध व्यवसाय करत नसून नाहक समाजात बदनामी करू नका अशी विनंती आतिक शेख यांनी तोतैया पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर याच्याकडे केली. मात्र मला आणखी 3,45,000 रुपये द्या, अन्यथा जोपर्यंत पैसे देत नाही तोपर्यंत अशाच बातम्या टाकून समाजात बदनामी करेल अशी धमकी भैया बॉक्सर याने आतिक शेख यांना दिली होती. तोतैया पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर याच्या त्रासाला कंटाळून काल रात्री होलसेल कापड व्यावसायिक आतिक शेख यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात तोतैया पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर याच्या विरोधात फिर्याद दिली आहे. आतिक शेख यांच्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलिसांनी तोतैया पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर याच्याविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे.